विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता बारावी विषय इतिहास आहे. तर आपण इतिहासमधील पहिल्या धड्याची आपण प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, पहिला धडा आहे युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास. तर आपण या धड्याची प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तर पहा तर पहा प्रश्न एक आहे पहिला, अ दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर पुन्हा लिहा. तर बघा, पहिला आहे इसवी सन चौदाशे चाळीसमध्ये टिंबटिंब याने छापखाना सुरू केला. त्यात पर्याय चार दिलेले आहेत बघा. त्यातील पर्याय दुसरा हा बरोबर आहे, गुटेनबर्ग हे त्याचे उत्तर आहे. तर प्रश्न त्यातील दुसरा पहा, इसवी सन सोळाशे नऊमध्ये टिंबटिंब याने अदु अधिक सुधारित दुर्बीण तयार केली. पर्याय चार आहेत, त्यातील क हा पर्याय बरोबर आहे बघा, गॅलिलिओ. तिसरा बघा प्रश्न, आफ्रिका खंडाला वळसा घालणारा टिंबटिंब हा पहिला दर्यावर्दी होता. तर बघा, पर्याय दिलेले आहेत तिथे चार, त्यातील क बघा बार्थोलोम्यू डायस, तर हा पर्याय बरोबर आहे. त्यातील बघा ब, पुढील पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. त्यात अ गट आणि ब गट आहे. तर पहिल्या अशा चार दिलेल्या आहेत बघा. एक जॉन के धावता धोटा, दोन सॅम्युएल क्रॉम्प्टन कॉटन जिन, तीन एड एडमंड कार्टराईट यंत्रमाग, चार जेम्स वॉट स्टीम इंजिन. तर बघा, यातील दुरुस्ती जोडी करायची आहे, त्यातील चुकीची जोडी. तर पहा, त्यातील चुकीची जोडी आहे दुसरा बघा सॅम्युएल क्रॉम्प्टन कॉटन जिन ही चुकीची जोडी आहे. तर त्याचे बरोबर उत्तर आहे बघा, तर त्याला लिहायचं आहे म्यूल यंत्र. तर दुरुस्त केलेली जोडी तुम्ही लिहायचं आहे, त्याला दोन पर्याय लिहायचा आणि कॉटन जिन याच्या जागेवरती तुम्हाला म्यूल यंत्र हे लिहायचं आहे. तर पहा प्रश्न दुसरा, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना यासंबंधी नावे लिहा. तर बघा, पहिला आहे आधुनिक विज्ञानाचा जनक, तर याचं उत्तर आहे गॅलिलिओ. दोन, ग्रहमाला सूर्यकेंद्रित आहे असे प्रतिपादित करणारा शास्त्रज्ञ. तर पहा, हा मार्च दोन हजार बावीसला हा प्रश्न आला होता. तर पहा, याचे उत्तर आहे निकोलस कोपर्निकस. तर प्रश्न त्यातील तिसरा बघा, वरा वराहमिहीर यांनी लिहिलेला ग्रंथ. तर ह्याचे उत्तर आहे बृहत संहिता.
तर पहा, आपण पाहणार आहोत भौगोलिक शोध संकल्पचित्र पूर्ण करूया. तर पहा, मार्को पोलो चीन चीनची आणि आशिया खंडाची युरोपाला ओळख करून दिली. मंगो पार्क नायजर नदीच्या प्रवाहाचा मागोवा घेतला. चार हे तीन हेनरी the navigator Madeira व ॲझोरेस या द्वीपसमूहाचा शोध आणि एबल जानस्वा टाम्स टास्मन. तर बघा, याचा आहे ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँडमधील कार्पेंटारिया आणि न्यूझीलंड या प्रदेशाचा शोध. तर पहा, प्रश्न चौथा पाहणार आहोत टिपा लिहा. त्यातील पहिला आहे युरोपातील धर्मयुद्धे. तर आपण ही टीप पाहूया. तर पहा, अतिशय महत्त्वाची टिपाली आहे ही आहे. ही बघा, मार्च बावीस आणि जुलै बावीस या साली आली होती ही टीप लिहा बोर्डाच्या पेपरला. तर पहा, आपण पाहणार आहोत युरोपातील धर्मयुद्धे. तर बघा उत्तर, अकराव्या शतकाच्या अखेरपासून ते बाराव्या शतकाच्या अखेरपर्यंत ख्रिश्चन आणि इस्लाम दरम्यान झालेल्या नऊ युद्धांना धर्मयुद्धे असे म्हणतात. जेरुसेलम जेरुसलेम आणि बेथलेहॅम ही ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम या धर्मांच्या अनुयायांसाठी पवित्र असलेली शहरे इस्लामी सत्ताधीशांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी ही धर्मयुद्धे झाली. ख्रिस्ती धर्मीयांनी धार्मिक, आर्थिक आणि राजकीय उद्दिष्टे डोळ्यापुढे ठेवून ही युद्धे लढवली. या धर्मयुद्धांचे युरोपाच्या धार्मिक, आर्थिक, राजकीय व सामाजिक क्षेत्रावर दूरगामी परिणाम झाले. बघा, अतिशय महत्त्वाची अशी टीप आहे, तुम्ही ही नक्की पाठ करून ठेवा. तर पहा, आपण दुसरी पाहूया युरोपातील धातुविज्ञान. बघा याचे उत्तर, युरोपात अठराव्या शतकात विविध प्रयोगांद्वारे अनेक वैज्ञानिक शोध लावले गेले. इंग्लंडमध्ये लोह खनिज वितळवण्यासाठी लाकडाऐवजी दगडी कोळसा वापरला जाऊ लागल्याने शुद्ध लोखंडाचे उत्पादन वाढले. कोळशाच्या भट्ट्या तापवणे, या भट्ट्यांच्या भट्ट्यांत हवा खेळवणे या कामांसाठी स्वतंत्र यंत्रे निर्माण केली गेली. अठरा सतराशे त्र्याऐंशीमध्ये लोखंडाचा रस साच्यात ओतून लोखंडी पट्टिका तयार करण्याची पद्धत शोधली गेली. अठराशे पासष्टमध्ये लोख लोखंडाच्या रसाचे पोलादात रूपांतर करण्याच्या प्रक्रियेचा शोध लागल्याने धातू उद्योगात मोठे बदल झाले. तर आपण याचे उत्तर पाहिलेले आहे युरोपातील धातुविज्ञान.
तर पहा, प्रश्न पाचवा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील पहिला आहे, युरोपातील पंधरा सोळा पंधरा ते सोळावे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजला जातो. तर आपण याचे उत्तर बघूया. तर पहा, याचे उत्तर आपण पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थ्यांनो, हे सप्टेंबर दोन हजार एकवीसला आलेले आहे. तर उत्तर पहा, पंधराव्या सोळाव्या शतकात युरोपात बुद्धिवाद आणि वैज्ञानिक विचारसरणीचा विकास झाला. विज्ञानात नवे नवे प्रयोग सुरू झाले. माणसाच्या बुद्धीला, प्रतिभेला आणि जीवन पद्धतीला नवी दिशा मिळाली. वैज्ञानिक पद्धतीने विश्वाची रहस्ये उलगडता येतात हे समजून घेण्यात लोकांना रुची वाटू लागली. काव्य, नाटकं, साहित्य, कला यामध्ये दुर्लक्षित राहिलेले विषय हाताळण्यात येऊ लागले. विश्वाच्या अस्तित्वाचा विचार करताना ईश्वर हा केंद्रबिंदू मानण्याऐवजी मानव हा केंद्रबिंदू बनला. अशा रीतीने मानवाच्या झालेल्या वैचारिक बदलामुळे युरोपातील पंधरावे सोळावे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजला जातो. तर बघा विद्यार्थ्यांनो, उत्तर लिहिताना तुम्ही विधाने सकारण स्पष्ट करा यात फक्त तीन मुद्दे लिहिले तर उत्तर बरोबर आहे. फक्त सगळेच पाच मुद्दे लिह लिहावे असे नाही, फक्त तीन मुद्दे लिहिले तरी चालते. तर पहा, दुसरा यातील विधाने सकारण स्पष्ट करामधील दुसरं बघा, औद्योगिक क्रांतीची सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झाली. तर पहा, हा प्रश्न मार्च दोन हजार बावीस जुलै दोन हजार बावीस या साली आलेला आहे. तर उत्तर बघा, औद्योगिकरणासाठी आवश्यक असलेले लोह, खनिज व कोळशाचे साठे इंग्लंडमध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. दमट हवामानामुळे सुती धागे बनवणे सोपे जात असल्यामुळे इंग्लंडमध्ये सुती कापडाचा उद्योग भरभराटीस आला. इंग्लंडचा साम्राज्य विस्तार मोठा असल्यामुळे वसाहतीमधून मोठ्या प्रमाणात कच्चा माल मिळणे शक्य झाले. कच्चा मालाचे रूपांतर पक्क्या मालात करून तो माल वसाहतीमने वसाहतीमध्ये विकणे इंग्लंडला त्याच्या नाविक सामर्थ्यामुळे शक्य झाले. व्यापारातून झालेल्या नफ्यातून इंग्लंडमधील व्यापाऱ्यांकडे अतिरिक्त भांडवल उप उपलब्ध झाले. कमी मोबदल्यात कामगारांचे श्रम उपलब्ध झाल्यामुळे वस्तूंच्या किमती आटोक्यात ठेवणे शक्य झाले. त्यामुळे त्यांची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली. अशा रीतीने औद्योगिक क्रांतीला अनुकूल असणारे सर्व घटक इंग्लंडमध्ये उपलब्ध असल्यामुळे औद्योगिक क्रांतीची सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झाली. तर बघा, प्रश्न सहावा आहे, तुमचे मत नोंदवा. तर पहिला बघा, त्यातील प्रश्न आहे, युरोपात सतराव्या शतकात निसर्गाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांची शास्त्रज्ञांनीच आधुनिक वैज्ञानिक ज्ञानाचा पाया रचला. तर पहा, याचे उत्तर, सतराव्या शतकात युरोपात वैज्ञानिक पद्धतीने निसर्गाचा अभ्यास करायला सुरुवात झाली. प्रत्यक्ष अनुभवाच्या निकषांवर आधारलेल्या वैज्ञानिक पद्धतीद्वारे वैज्ञानिक सत्याचे आकलन शास्त्रज्ञ करून घेऊ लागले. तर पहा, दुसरं आहे त्यात प्रत्यक्ष हे झालं वाचून आपलं. प्रत्यक्ष प्रयोगाद्वारे वैज्ञानिक सिद्धांतांना स्थला स्थल स्थलकालातीत महत्त्व आहे यावर त्यांनी भर दिला. वैज्ञानिकांनी नव्याने शोधून काढलेले नियम सू सूत्रबद्ध केले. वैज्ञानिक परिभाषा तयार केली. या सर्व प्रयत्नातून आधुनिक विज्ञान प्रगत होत गेले. म्हणून माझ्या मते युरोपात सतराव्या शतकात निसर्गाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांनीच आधुनिक वैज्ञानिक ज्ञानाचा पाया रचला. त्यातील दुसरे पहा, औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद व साम्राज्यवाद उदयास आला. तर पहा, त्याचे उत्तर आहे, आपल्या राष्ट्राच्या विकासाला प्राधान्य देतानाच आपल्या प्रतिस्पर्धी राष्ट्रांची आर्थिक कोंडी करणे यालाच आर्थिक राष्ट्रवाद असे म्हणतात. औद्योगिक क्रांतीनंतर इंग्लंड, फ्रान्स आणि पुढारलेल्या आणि साम्राज्यवादी राष्ट्रांचे औद्योगिकरण औद्योगिक उत्पन्न वाढले. अतिरिक्त उत्पादनाने या राष्ट्रांना नव्या बाजारपेठा मिळवणे, कच्चा मालांची कच्च्या मालाची पुरवठा केंद्रे शोधणे व त्याचा सतत पुरवठा चालू ठेवणे भाग पडले. कच्चा माल मिळवणे व हक्काच्या बाजारपेठा मिळवणे यासाठी ही राष्ट्रे साम्राज्य विस्ताराकडे वळली. जिंकलेल्या प्रदेशातील लोकांचे शोषण करणे, त्यांच्या व्यापारावर निर्बंध घालून आपल्या राष्ट्राची भरभराट करणे या प्रकारचा आर्थिक राष्ट्रवाद उदयास आला. अशा रीतीने औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद व साम्राज्यवाद उदयास आला. तर बघा, प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहायची आहेत आपल्याला. बघा, तर एक पहिला प्रश्न आहे, युरोपातील धर्मयुद्धाच्या अपयशाची कारणे आणि परिणाम स्पष्ट करा. तर आपण याचे उत्तर बघूया. तर पहा, उत्तर आहे, गॅलिलिओ हा प्रबोधन काळातील प्रमुख खगोलशास्त्रज्ञ होता. त्याने भौतिक व खगोलशास्त्रात पुढील योगदान दिले. ए इसवी सन सोळाशे नऊमध्ये गॅलिलिओने सुधारित दुर्बीण तयार केली. त्यामुळे खगोल संशोधनाला गती मिळाली. या सुधारित दुर्बिणीचा फायदा दर्यावर्दींना झाला. समुद्रातील दूरवरची छोटी मोठी भूमी शोधणे त्यांना सोपे जाऊ लागले. दुर्बिणीच्या साहाय्याने त्याने गुरु ग्रहाचे चार मोठे व तेजस्वी उपग्रह शोधले. चंद्र गुळगुळीत व स्वयंप्रकाशी असल्याचे ॲरिस्टॉटलचे मत खोडून चंद्रावर डोंगर व दऱ्या असून तो स्वयंप्रकाशी नाही तर सूर्यप्रकाशाच्या परिवर्तनाने प्रकाशते प्रकाशतो हे त्याने साधार सिद्ध केले. सूर्याला स्वतःभोवती फेरी मारण्यास सत्तावीस दिवस लागतात असे त्याने सांगितले. सूर्यावरील डागांचे निरीक्षण करणारा गॅलिलिओ हा पहिला खगोलशास्त्रज्ञ होय. त्याने कोप कोपर्निकस या केपलर यांच्या संशोधनाला वैज्ञानिक पद्धतीच्या आधारे संमती दिली. त्यामुळे भौतिक विज्ञानाच्या क्षेत्रातील संशोधना संशोधनाला चालना मिळाली. भिन्न वजनाच्या वस्तूंचा वस्तूंचा खाली पडण्याचा वेग सारखाच असतो या सिद्धांताची सातत्य त्याने पिसाच्या झुकत्या मनोऱ्यात प्रयोग करून पटवून दिली. त्यामुळे ॲरिस्टॉटलचे मत खोडले गेले. गॅलिलिओने निरीक्षण करून सिद्धांत मांडणे ही तर्कशुद्ध पद्धती रूढ केली. गॅलिलिओच्या या योगदानामुळे त्याला आधुनिक प्रायोगिक विज्ञानाचा जनक असे म्हणतात. प्रश्न बघा दुसरा, त्यातील सातव्यातला, प्रबोधन काळातील विज्ञानाचा विकास व वैज्ञानिक शोध यांची सविस्तर माहिती लिहा. तर आपण या प्रश्नाचे उत्तर पाहूया. तर पहा उत्तर याचे, वस्त्रोद्योग हा पूर्वापार चालत असलेला घरगुती व्यवसाय होता. प्रबोधन काळात प्रथम इंग्लंडमध्ये हा व्यवसायाचा व्यवसायात अनेक शोध लागले ते पुढीलप्रमाणे. इसवी सन सतराशे अडतीसमध्ये जॉन के याने धावता घोट धोटा तयार केला. त्यामुळे वस्त्रे विणण्याच्या कामाची गती वाढली. जेम्स हरग्रीव्ज याने तयार केलेल्या स्पिनिंग जेनी या यंत्रामुळे एकाच वेळी आठ रिळे लावता येऊ लागली. त्याचा फायदा म्हणजे कामगारांचे श्रम कमी होऊन कामाचा वेग वाढला. इसवी सन सतराशे एकोणसत्तरमध्ये रिचार्ड आर्कराईट याने सूत कातण्यासाठी बनवलेल्या यंत्राने पातळी, पिळदार व मजबूत धागे वेगाने तयार होऊ लागले. इसवी सन सतराशे एकोणऐंशीमध्ये सॅम्युअल क्रॉम्प्टन याने तयार केलेल्या म्यूल या सुधारित सूतकताई यंत्रामुळे वस्त्रे बनवण्याचा कामाचा वेग दोनशे पटीने वाढला. इसवी सन सतराशे त्र्याऐंशीमध्ये बेल याने तयार केलेल्या रोलर सिलिंडर प्रिंटिंग या यंत्रामुळे कापडावर छपाई करता येणे शक्य झाले. इसवी सन सतराशे पंच्याऐंशीमध्ये एडमंड कार कार्टर कार्टर राईट याने बनवलेल्या यंत्रमागामुळे उत्पादन उत्पादनवाढीस वेग आला. इसवी सन सतराशे त्र्याण्णवमध्ये शोध लागलेल्या कॉटन जिन या यंत्रामुळे कापसातून सरकी वेगळी करता येणे शक्य झाले. जेम्स वॅटने तयार केलेल्या स्टीम इंजिन वस्त्र वस्त्रोद्योगातही वापरले जाऊ लागले. कपडे शिवण्याची शिलाई यंत्रे तयार झाली. वस्त्रोद्योग क्षेत्रात लागलेल्या या शोधामुळे कापड उत्पादन वाढून इंग्लंडचा व्यापार व्यापार भरभर भरभराटीस आला. तर बघा, आपण हे प्रश्न पाहिलेले आहेत आता. तर पहा, आपण या पहिल्या धड्याची प्रश्नोत्तरे पाहिलेली आहेत, युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि ही प्रश्नोत्तरे तुम्ही तुमच्या वहीत नक्की लिहून घ्या. पुन्हा एकदा व्हिडिओ.